पुण्यनगरीचे शक्तिपीठ समजल्या जाणाऱ्या सद्गुरू शंकर महाराज यांच्या पालखीचे काल धनकवडीवरून अंतापूरकडे अत्यंत भक्तिभावामध्ये प्रस्थान झालंय. गेल्या अठरा वर्षांपासून पालखीची पुणे ते अंतापूर पायवारीची ही परंपरा असून पालखीचे हे एकोणविसावं वर्ष आहे. कालचा पहिला मुक्काम भोसरी येथे गेल्यानंतर अंतापूरमध्ये देवदिवाळी साजरी करून दुसऱ्या दिवशी दावल मलिक यांची भेट घेऊन त्या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो, अशी माहिती अध्यक्ष शैलेंद्र दीक्षित यांनी दिली आहे. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
पुण्यातून पालखी ही अंतापूरकडे प्रस्थापित झाली, प्रस्थान झाली. त्याच्यामध्ये पहिला मुक्काम भोसरी, दुसरा मुक्काम चाकण, तिसरा मुक्काम मंचर, चौथा मुक्काम आळेफाटा, पाचवा मुक्काम घारगाव, सहावा मुक्काम संगमनेर, संगमनेर नंतर सिन्नर, सिन्नर नंतर नाशिक, नाशिक नंतर ओझर, ओझरवरून पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव बसवंत नंतर वडाळभोई, वडाळभोई ते देवळा, देवळा ते सटाणा, सटाणा ते अंतापूर या ठिकाणी महाराजांची पालखी जाणार आहे. दिनांक बावीस तारखेला ती देवदिवाळीच्या दिवशी ही अंतापूरला पोहोचतील. त्या ठिकाणी महाप्रसाद होईल. महाप्रसाद हा संपूर्ण गावाला असतो. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी दावल मलिक यांची भेट घेण्याकरता महाराजांना वर त्यांच्या स्थानावर नेलं जातं. दोघांची भेट घडवून आणली जाते व तिथून आल्यानंतर धान्य वाटप, कोरडा शिधा तिथल्या वाड्यापाड्यामधील जे गोरगरीब जनता आहे त्या गोरगरिबांना ते कोरडा शिधा दान केला जातो. आपण या ठिकाणी हे एकोणीसावं वर्ष असल्या कारणाने दरवर्षीप्रमाणे यंदाही त्याचप्रमाणे सगळ्या प्रथा पूर्ण करून आपण पालखी तिथपर्यंत नेत आहोत.